श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आज आपण ऐकत आहोत परमपूज्य कलावती आई यांच्या चरित्रातील प्रथम उल्हास भाग 5वा. तुम्हाला जर पहिल्यापासून प्रथमोल्हास ऐकावयाचा असेल तर वरील दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुढील चरित्र वाचनास सुरुवात करीत आहे. एके दिवशी यमुनाबाई बाळच्या घरावरून चालल्या असता त्यांना बाळाला भेटण्याची लहर आली. त्यावेळी बाळ कृष्णाची पूजा करीत होती. यमुनाबाई गुपचूप पूजा पाहत उभ्या राहिल्या. पूजा आटोपल्यावर, बाळ, तू देवाला रोज काय काय नैवेद्य दाखवतीस, असा त्यांनी प्रश्न केला. बाळ म्हणाली, मी की नाही किशनला सुपारी एवढा लोण्याचा गोळा साखर घालून देते. यमुनाबाई म्हणाल्या, तुझा देव एवढ्याने संतुष्ट होतो वाटतं. नैवेद्य म्हटले की भात, साजूक तूप, वरण, भाजी, आमटी, चटणी, कोशिंबीर असे पुष्कळसे जिन्नस आम्हाला करावे लागतात. बाळ म्हणाली, मुंगी, डास, उंदीर, मांजर, कुत्रा, डुक्कर इत्यादी सर्व प्राणीमात्रांचे खाद्य निरनिराळे दिसून येते. त्या सर्वांपेक्षा मनुष्याचा आहार निराळा आहे. तेव्हा देवाचे खाद्य अगदी वेगळेच असले पाहिजे नव्हे का यमुनाक्का? यमुनाबाई म्हणाल्या, तर मग बाळ, देवाचा आहार कोणता असेल ग? बाळ म्हणाली, ते मला कसे कळणार? कारण गोकुळाष्टमीच्या उत्सवातील भजनात हरी होऊनी हरिगुण गावे असे एक पद आहे. त्याचा अर्थ हरी कसा आहे, हरी काय खातो, हरी कोणत्या वेळी काय करतो, हे सर्व हरी झाल्याशिवाय कळत नाही. यावरून त्या हरीला जाणण्याचे साधन आपण करू लागावे हे मी ठरविले. गोकुळामध्ये कृष्ण घरात व गवळ्या घरी लोण्यावर तावा मारत होता असे जे हरिवंशात मी वाचले आहे, तेव्हा कृष्णाच्या आवडीचे म्हणून त्याला मी लोणी देते इतकेच. हे ऐकून यमुनाबाई निरुत्तर झाली. एके दिवशी यमुनाबाईंनी असा प्रश्न केला की, बाळ, तू कधी आमच्याप्रमाणे देवाला भात, आमटी इत्यादी नैवेद्य करतेस की नाही? बाळ म्हणाली, रोज अम्माने मला ताट वाढले की मी ते देवाला अर्पण करून नंतरच जेवते. यमुनाबाई म्हणाल्या, त्यावेळी देवाजवळ तू काय म्हणतीस? बाळ म्हणाली, देवाला त्रास होईल म्हणून त्यावेळी मी काहीच बोलत नाही, नुसते डोळे मिटून बसते.
एके दिवशी भर दुपारी यमुनाबाई बाळच्या घरी आल्या. यावेळी कोणीकडे येणे झाले असा बाळने त्यांना प्रश्न केला. तेव्हा त्या म्हणाल्या, व्यंकटरमणाला नैवेद्य घेऊन गेले होते, घरी जाता जाता तुला भेटून जावे म्हणून आले. बाळ म्हणाली, यमुनाक्का, तुम्हाला पक्वान्नात कोणते पक्वान्न आवडते? यमुनाबाई म्हणाल्या, माझ्या आवडीचे म्हणजे शिरापुरी किंवा श्रीखंडपुरी. बाळ म्हणाली, व्यंकटरमणाच्या नैवेद्याला काय घेऊन गेला होता? यमुनाबाई म्हणाल्या, 5 पुऱ्या आणि 1 वाटी श्रीखंड. बाळ म्हणाली, त्यातल्या पुऱ्या व्यंकटरमणाने किती खाल्ल्या? यमुनाबाई म्हणाल्या, देव कुठे खातो काय ग? मी नेलेला नैवेद्य पुढे ठेवला आणि थोडा वेळ डोळे मिटून बसून येते वेळी नैवेद्य घेऊन आले आणि आता घरी जाऊन प्रसाद म्हणून मी तो खाणार. बाळ म्हणाली, एकूण काय, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही व्यंकटरमणाला नैवेद्य केलात, त्यापेक्षा देवाला जे आमचे मन हवे असते ते जर दिले असते तर त्यानिमित्ताने देवाला आनंद तरी झाला असता. यमुनाबाई म्हणाल्या, देवाला मन द्यायचे म्हणजे कसे ग? बाळ म्हणाली, देवाच्या मूर्तीकडे टक लावून पाहत बसावयाचे, अन्य विचार बंद पडले की मन देवाजवळ गेले म्हणून समजायचे. यमुनाबाई म्हणाल्या, देवाला आनंद झाला हे आम्हाला कसे कळणार? बाळ म्हणाली, आम्हाला आनंद झाला की देवाला आनंद झाला म्हणून समजायचे. हे सर्व यमुनाक्का तुम्ही मला उगीच विचारता, तुम्हाला सर्व माहीत आहे, कारण गेल्या महिन्यात मध्वाचार्यांच्या प्रवचनात आपण दोघींनी याबाबतीत ऐकले आहे. त्यावर त्या स्तब्ध झाल्या. एका श्रावण सोमवारी बाळसह यमुनाबाई महाबळेश्वराची पूजा करून येता येता दत्ताला गेल्या असता, आज 25 वर्षे मी महाबळेश्वराची पूजा करते आणि दत्ताकडे बोट करून या पायांची 12 वर्षे झाली पूजा करीत आहे, तरी अजून मला काहीच कसे मिळाले नाही? बाळ दत्ताला नेसवलेले धोतर पाहून, देव म्हणजे कोणीतरी मोठा आहे, आम्हाला त्याचा आशीर्वाद मिळवायचा आहे म्हणून त्याला संतुष्ट करण्यासाठी पूजा नैवेद्याच्या योगे आपण त्याची सेवा करावी हा आमचा उद्देश नसल्याने आम्ही देवाला आमच्यासारखाच पोशाख घाल म्हणतो, आम्ही खातो ते खा म्हणतो, एकूण आमच्या सांगण्याप्रमाणेच देवाला वागायला लावण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आम्हाला जास्तीचे काय मिळणार?
बाळ स्नानाला जातेवेळी मनाचे श्लोक म्हणत जाई. स्नान करतेवेळी शिवमानस पूजा व आत्माष्टक म्हणून पार्वतीपते हर हर महादेव असा जय जयकार करून स्नान संपवीत असे आणि परत येतेवेळी 12 अभंग व हरिपाठ म्हणत घरी येत असे. वर्षातून 3 वेळा कार्तिक, माघ आणि वैशाख स्नान करण्याचा हा तिचा नियम वयाच्या 7व्या वर्षापासून 14व्या वर्षापर्यंत अखंड चालू राहिला. वैशाख स्नान करण्यास कोणीही तयार होतील, परंतु कार्तिक आणि माघ स्नान करणे हे मात्र फारच कठीण काम आहे. कारण चांगले उजाडले तरी अंथरूण सोडणे आम्हाला जड जाते. पण पुण्य जोडण्याची तीव्र इच्छा असल्याने बाळला थंडी जाणवत नव्हती असेच म्हणावे लागेल. तिच्याबरोबर जाणाऱ्या बायका स्नानाला जाता येता रस्त्यावर थंडीने काकडत असत. इतकेच नव्हे तर काय गं बाई थंडी असेही वरचेवर उद्गार काढीत. स्नानाहून परत येतेवेळी एकदा बाळाला उद्देशून यमुनाबाई म्हणाल्या, तुला थंडी वाजत नाही काय ग? बाळ म्हणाली, यमुनाक्का, ज्यांना पुण्य जोडावयाचे आहे त्यांनी थंडीकडे लक्ष देऊन कसे चालेल? जड होऊन कोणतेही काम केले तर त्याला योग्य फळ मिळेल का? पुण्य साठवीत असता आपण आपले सारे लक्ष देवाकडे ठेवावे आणि श्रमाला विसरून जावे, म्हणजे परमेश्वराला आपल्याविषयी करुणा येते आणि तो आम्हाला पापापासून मुक्त करतो, असे आम्ही रोज ऐकतो ना? यमुनाबाई म्हणाल्या, बाळ, अगदी खरं खरं आहे ग तुझं. मी आजवर एरंडाप्रमाणे उंच वाढले खरी, पण मला तिळा एवढेही ज्ञान झालेले नाही. कित्येक वर्षापासून कार्तिक, माघ आणि वैशाख स्नान मी करीत आहे. रोज नियमाने महाबळेश्वराची पूजा करते. कीर्तन प्रवचन तर एकही सोडत नाही. पुण्य साठवावे म्हणून क्षेत्राचे ठिकाणी येऊन राहिले, पण माझे कुठे चुकते हे मात्र अजून मला कळत नाही, असे म्हणून त्या कपाळ बडवून घेऊ लागल्या. थोड्या वेळाने त्या पुन्हा म्हणाल्या, बाळ, तू वयाने लहान असून सुद्धा किती विचारवंत आहेस ग. तुझे एक एक बोलणे मला अगदी बहुमोलाचे वाटते. माझे वय 60वर होऊन देखील मी अजून कोरडी ती कोरडीच आहे. इतके बोलून त्यांनी बाळाला कडकडून मिठी मारली. दरवर्षी बंकी कोडल येथे शिवरामस्वामींच्या मठात रामनवमीचा आणि भंडीकेरी येथे श्रीमती सुलोचनाबाईंच्याकडे गोकुळाष्टमीचा उत्सव होत असे.
त्यासमयी तेथील मंडळी बाळाला बोलावून नेऊन उत्सव समाप्तीपर्यंत तिला ठेवून घेत असत. तेथे ती रंग भरून रांगोळ्या काढणे, फुलांचे हार गुंफणे, तेलवाती घालणे वगैरे देवाजवळची कामे अतिउत्साहाने करीत असे. तसेच तिच्याकडून सकाळ संध्याकाळ एक एक तास भजनाची सेवा पण घडत असे. याप्रमाणे अखंड 7 वर्षे दोन्ही उत्सवातील सेवा तिच्याकडून घडली. बाळ राहिलेल्या वाड्यात एकदा स्वामी पूर्णानंद सरस्वती नावाच्या परमहंस संन्याशांचे आगमन झाले. त्याला कारण बळ्या कृष्णराव म्हणून एक श्रीमंत होते. त्यांचा तो वाडा होता. त्यांच्या बायका नेहमी मेण्यातून बाहेर जात असल्याने सहसा त्या कोणाच्याही दृष्टीस पडत नसत. एक वेळ अशी आली की त्यांच्या घरातील प्रत्येकजण स्वतःच्या हातातील अंगठीचा हिरा खाऊन मरण पावले. शेवटी एक 80 वर्षांची म्हातारी तेवढी राहिली. तिने आपला वाडा दान देण्याकरिता स्वामीजींना मुद्दाम बोलावून घेतले होते. त्याप्रमाणे तिने आपली इच्छा पुरवून घेतली. पुढे त्याच आठवड्यात ती मरण पावली. बाळ राहिलेली जागा म्हणजे त्या वाड्याचा दिवाणखाना होता. पाठीमागच्या बाजूला 50 एक लोक आरामशीर राहतील असा तो वाडा होता. स्वामी आपल्या शिष्यगणांसह तेथे राहू लागले. स्वामीजी बायकांजवळ बोलत किंवा पाहत नसत. मुले, मुली आणि पुरुष मंडळी त्यांच्या भोवती असावयाची. त्यांची नेहमी नासाग्री दृष्टी असे. एके दिवशी रोजच्याप्रमाणे काही बायकांसह बाळ कोटी तीर्थावर परत येत असता त्यापैकी एक बाई आपापसात बोलता बोलता, माझा एक चंदनाचा गोपाळकृष्ण होता, तो मी रोज स्नान आटोपल्यावर समोर ठेवून जपाची एक माळ करून त्यावर घरी जात असे. एके दिवशी पिशवीची शिवण सुटली वाटते, त्यामुळे ती मूर्ती केव्हा व कोठे पडली हे मला समजू शकले नाही, असे म्हणाली. ते ऐकून चटकन बाळ म्हणाली, 2 वर्षांपूर्वी याच जागी एक चंदनाची मूर्त मला मिळाली आहे, ती तुमचीच का पहा, उद्या मी तुम्हाला दाखवेन. दुसरे दिवशी त्या बाईने ती मूर्त आपलीच असे सांगितल्यावरून बाळने ती तिच्या स्वाधीन केली. मात्र तेव्हापासून तिला चैन पडेनासे झाले. कृष्णाचे नाव काढले की तिच्या डोळ्यातून सारख्या अश्रुधारा वाहू लागत. रोज पूजेच्या समयी स्वामींच्याकडे गेल्यावेळी बाळ त्यांच्या देव्हाऱ्यातील कृष्णाच्या मूर्तीकडे टक लावून पाहत बसे. तेथून घरी परतत असताना आपल्याकडे येऊन राहण्याबद्दल ती त्या गोपाळ कृष्णाची प्रार्थना करी. बाळची विनवणी ऐकून गोपाळकृष्णाचे हृदय द्रवले.
बाळचे निर्भेळ प्रेम, तैलबुद्धी, उत्साही वृत्ती, उत्कट पुण्याची हाव, शिस्तीची आवड, तपश्चर्येची चिकाटी या सर्व सद्गुणांचे सूक्ष्म निरीक्षण स्वामीजींनी केले होते. बाळच्याबद्दल स्वामीजींना काय वाटत होते हे खालील गोष्टीवरून लक्षात येण्यासारखे आहे. स्वामीजींच्या जवळ विनायक नावाचे एक भटजी राहत असत. ते त्यांची सर्व काही सेवा करीत. त्यांना ते विनू या नावाने हाक मारीत असत. त्या विनू भटजीच्या बायकोचे एकदा डोके फिरले होते. अनेक उपायांती रोज तिच्या डोक्यावर 40 घागरी थंड पाणी ओतणे सुरू झाले. 6 महिने गेले तरी तीळ मात्रही गुण दिसेना. शेवटी त्यांच्या आईने म्हणजेच भीमाबाईने तिला गोव्याला नेण्याचे ठरविले. तेव्हा स्वामीजींनी विनू भटजींना असे सांगितले की येत्या सोमवारी तुझ्या बायकोच्या डोक्यावर पाणी घालत असता बाळच्याकडूनही 5 तांबे पाणी घालायला लाव. स्वामीजींची ही आज्ञा विनू भटजीने अंमलात आणली. पुढे विनू भटजीच्या बायकोची ती तक्रार हळूहळू कमी कमी होत गेली. त्यामुळे दुसरा काही उपाय करावा लागला नाही. गोकर्णाला राहिल्यावर थोडक्याच दिवसात स्वामीजींनी एक जागा घेऊन त्यांनी तिथे सुंदर असा एक भव्य मठ बांधिला आणि त्या ठिकाणी एक भली मोठी शिवपिंडी स्थापन केली. त्यानिमित्त त्यांचे तेथे 3 वर्ष राहणे झाले. स्वामीजी जेथे राहत तेथे गणेशोत्सव मोठ्या थाटाने करीत. स्वामीजींच्या उंचीचा गणपती असावयाचा. गणपतीच्या पोटात 5 असोल नारळ घालत असत. मुद्दाम कलाकारांना बोलावून घेऊन आपल्या देखरेखीखाली ते गणपती बनवून घेत. त्याचप्रमाणे अनेक संतांच्या मूर्ती बनवून प्रत्येकाच्या हातात एक एक वाद्य देत असत. आरास स्वतः कलाकार करीत असल्याने सभामंडप पाहताना तेथून हलूच नये असे प्रत्येकाला वाटे. चंदनाचा गोपाळकृष्ण जिचा तिला दिल्यावर बाळचे लक्ष स्वामीजींच्या देव्हाऱ्यातील कृष्णाच्या मूर्तीकडे दिवसेंदिवस अधिकाधिक ओढ घेऊ लागले. स्वामींचा त्रिकाल पूजेचा नियम होता. पूजेच्या वेळी बाबूराव पेटी वाजवीत व बाळ भजन म्हणत असे. कधी बाबूराव फिडल वाजवीत तर काशीनाथ तबला वाजवी. बाळची तालबद्धता, गोड गळ्याने व तल्लीन वृत्तीने भजन म्हणण्याची रीत, संत संगतीची आवड, तसेच परमेश्वराच्या ठिकाणी असलेली तिची भक्ती आणि तिचा प्रेमळ स्वभाव हे सर्व पाहून स्वामींची तिच्यावर फारच मर्जी बसली. पुढे तो वाडा त्यांच्या मालकाने स्वामींना अर्पण केला. त्यामुळे 3 वर्षेपर्यंत त्याच वाड्यात त्यांचे राहणे झाले. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय.